Mahadev Shinde, राहणार जगतापनगर पाचगाव रोड. या रस्त्यावर गेली सहा महिने खड्डे एवढे पडलेले आहेत की ते लिकेजमुळे खड्डे पडलेले आहेत आणि लिकेज हे वारंवार होत आहे. हे लिकेज कुणाचा हे काही समजत नाही आणि लिकेज जरी काढलं तरी ते परत दुसऱ्या दिवशी हे लिकेज होते. मग महानगरपालिका काम कसलं करते नेमकं? हे खड्डे मुजव मुजवणार तर कसं? हे लिकेज निघल्याशिवाय खड्डे पण मुजणार नाही. त्यामुळे या अखंड रोडला पूर्ण खड्डे पडल्यात आणि रोजचा एक ऍक्सिडेंट होतोय तिथं. रोज लहान मुले, आमची लहान मुले सुद्धा या खड्ड्यातून जातात आणि पडतात. याच्यावर आयुक्त मॅडमनी स्वतःहून लक्ष द्यावे ही आमची नम्र विनंती आहे.
हे राणा जगताप नगर, अ, पाचगाव रोड, अ, जगताप नगरमध्ये कायम सहा महिने झालं अ, गळती पाण्याची आहे, रस्त्याला खड्डे आहे, लहान मुलं, मोठी माणसं, म्हातारी माणसं सगळी पडतात आणि कधी कुणी लक्ष देत नाही. सरप ह्याला ह्याला सांगितलं, अमित गोरवाला दहा वेळा सांगितलं, तो पण आलेला नाही आहे इकडं. कोण लक्ष देत नाही. आम्ही काय करायचं काय? मग पाणीपट्टी, घरफाळ सगळं घेतायचं आमच्याकडनं. तुम्ही यायचं कोण इथं? अ, निवडून झालेलं नाही. अ, ग्राम अ, काय ते नगरसेवक नाही आहे. मग नगरसेवक नाही, तुम्ही हे, भत्ता घेत नाहीत का ती रिटायर नगरसेवक तरी? हा, आयुक्तांनी हे दक्षता घ्यायला पाहिजे. दरवेळेस पाणी कटाप होतं इथं. गल्ली सगळी आ- जास्त करून आमच्या दारात पाणी आहे, सगळी म्हातारी माणसं पडतात, पोरं पडतात, त्याला जबाबदार कोण?
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.